चाललंय काय चाललंय मला नाही माहिती काय तू सरळ काहीतरी पोस्ट टाकतोय काय करतोय हलकट मेला काय त्याला कमी पडलं होतं मी स्वतःच्या कष्टावर काही घेत असेल तर त्याला काय प्रॉब्लेम आहे कुत्र्याला मॅडम नीट वर जरा नाही नाही कुत्राच नाही कुत्राच म्हणणार मी त्याला मला प्रिंट म्हणजे कुत्रा हलकट मेला आहे तो व्यवस्थित नीट बोलायचं तुझ्यासाठी नीट मी का नीट बोलू मी माझ चूक नाही झाली या चहा दिला मेल्याला जेवण दिलं मेल्याच्या प्रत्येक पाहुण्याला मी साडी घातली साडी घेतली चहा केले कुणाला नाही केलं काय ते म्हणते ना माझी जीत काळी आहे काही होणार नाही मी जसं म्हणते तसंच होणार आहे बर हो ठीक आहे ठीक आहे नाही तू त्याला नीट सांग कुत्र्याला याला तुम्हीच नीट बोलत नाही तर काय सांगणार नाही मी त्याला कुत्रा म्हणूनच बोलणार आहे माझी काय चूक सांग तुला मी कधी काय बोलले तुला मी कधी काय त्रास दिला तुला मी काय केलं तुला मी कुठली मदत केली नाही काय केलं माझं चुकलं काय मला फक्त हे सांग माझ्या पगाराच्या पैशात मी काय घ्यायचं का नाही घ्यायचं तो कशाला माझ्या मागे लागलाय तुम्हाला कुठं काय बोलले ते हॅलो बोला काय हो तुमच्या मिस्टरांचं काय चाललंय काय चाललंय मला नाही माहिती काहीतरी पोस्ट टाकतोय काय करतोय हलकट मेला काय त्याला कमी पडलं आलेल्या नातेवाईकाला मी साडी घेतलेली आहे प्रत्येकाची मी उठा ठेव केलेली आहे काय माझं चुकलं गेले कुत्रा मेला असा तडतडून मरल ना काय माझं चुकलं माझी चूकच काय झाली मला हे सांग मला काय बोलताय तुम्ही नाही पण तो असं का करतोय हा रोज माझ्या घरात येत होता तर जेवत होता प्रत्येक पाण्याला तू साडी नेटव तर हो प्रत्येकाला चहा केला हे केला उठा ठेव केला जेव्हा की मी जॉब ला जाते मला वेळ नसतो आणि तरी पण प्रॉब्लेम आहे मी स्वतःच्या काही घेत असेल तर त्याला काय प्रॉब्लेम आहे कुत्र्याला मॅडम नीट बोला जरा नाही कुत्रा ते कुत्राच नसणार मी त्याला मला कुत्रा म्हणजे कुत्रा हलकत मेला येतो व्यवस्थित नीट बोलायचं तुझ्यासाठी नीट बोलायचं असेल मी का नीट बोला मी माझं चहा दिला मेण्याला जेवण दिलं मेण्याच्या नाही केलं काय नाही मला फक्त एवढं सांग कुत्रा आणि मी म्हणते ना माझी जीठ काळी काही होणार नाही मी जसं म्हणते तसंच होणार आहे बर होत्र्याला तुम्हीच नीट बोलत नाही तर काय सांगणार नाही मी त्याला कुत्रा म्हणूनच बोलणार आहे माझी काय चूक झाली ते सांगतो मला तुला मी कधी काय बोलले तुला मी कधी काय त्रास दिला तुला मी काय केलं तुला मी कुठली मदत केली नाही पैसे खाते म्हणून आणि कशी तुला फृटी घेतली म्हणून माझ्या कुठं फ्लॅट घेतलाय नाही पण घेतल्यावर मग मी असं म्हणायचं नाही अजून तुम्ही घेतला कशा म्हटला मी म्हणाल ना मी म्हणाल ना इथून पुढे आता ना ना घेतलाच नाही ना मग तुम्ही काय घेतलं तुझ्या सासरांनी काय घेतलं एवढ्या वर्षाच्या सर्विस मध्ये तर मी असं म्हणायचं तर सोशल मीडियावरती जाऊन ते बघा तू मिनते काय तू मिनत बघायचं मला काहीच माहित नाही मॅडम तुला कसं माहिती नसतं का सगळ्या जगाला माहिती झाल्यावरती आता त्याच्या मुलांना तळतळास ना माझा काय विचारायला नको बर ठीक आहे असू कधी मला जाताना दिसलं नाही कोण मला नाहीतर मग सासराच्या जीवावर खात बसून नाहीतर आई वडिलांच्या जीवावर त्यांच्या मड्यावर बसलेत त्यांच्या मड्यावर बसून यांची फॅमिली चालवायची त्यांनी आणि हे दुसऱ्यांच्या फॅमिलीची चौकशी करतात स्वतःच घर चालवायला तर कधी आलं नाही पोरं काढायची मॅडम नीट बोला मी काही नीट बोलणार नाही माझ्याकडून नीट बोलण्याची अपेक्षा करू नको तू आता अपेक्षा माझ्याकडून तुम्ही तुम्ही हे करून मी कष्टाने काम करते जाते मी माझी नोकरी करते कशा कशा पद्धतीने मी, मी हे करते मी कुठलं काय केलं गेला जाते सगळ्या बायकांना सगळ्या पोरी फिरवत होता एवढ्या दिवस न माझ्या बहिणीच्या पुरे आणून बसवल्या हो इथं सांगायला गेल्यावर किती सांगता येईल मला आता मग आणि ती मैत्री म्हणून तू आणली आणि नंतर त्यांची लग्न लावून दिली आणि आधीच त्याच्या आधी ह्यांनी फिरवल्या हो सगळ्या लागलाय शानपणाचे हे करायला नाहीतर भावासारखा शिकून काहीतरी मोठं झालं असत ना गोलीसारखा शिकून काहीतरी झाला असता असा फिरला असता का गोंडलत फिरतोय आज ह्याच्या इथं त्याच्या उद्या त्याच्या इथं कुत्र्याचं नाही वाईट झालं ना तर मला विचारू नको अख्ख घर जळल आणि नाही झालं तर माझं नाव बदलून टाकतो काय चूक केली होती मला तू सांग माझी काय चूक झाली एवढे मोठ्या बाता करत होत्या ना एवढे आहात का, का तुम्ही आणि एवढे फसवे आहात का आहे घाण करता का अजिबात मुलांना तुझा आशीर्वाद लागणार नाही तळतळ लागल माझी तळ तळ माझ्या कष्टाच्या पैशाने घेतलेल्यावर तू नजर टाकतो का तू गर्द सोनाली मला बोलू दे मी सात पुरी लोकांच्या पळवून आणायच्या आणि वरून मिजस्ट करायची